नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो बघा, पीक विमा योजना शेवटची तारीख हे आलेली आहे. मित्रांनो बघा, आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत की पीक विमा भरण्याची शेवटची तारीख ही नेमकी कोणती आहे. आता जो खरीप पीक विमा आहे, खरीप पीक विमा योजनाचा जो शेवटची तारीख आहे ते शेवटची तारीख नेमकी कोणती आहे, तर हे आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. प्रधानमंत्री खरीप पीक विमा योजना 2025 यातील शेवटची तारीख मित्रांनो बघा, शेवटचे इथे 5 दिवस राहिलेले आहे. विमा भरण्यासाठी शेवटचे फक्त 5 दिवस बाकी आहे. तरी ज्यांनी कोणी खरीप पीक विमा भरला नसेल त्यांनी लवकरात लवकर खरीप पीक विमा भरून घ्यावा. 14 ऑगस्ट ही शेवटची तारीख आहे. मित्रांनो, 14 ऑगस्ट पूर्वी तुम्हाला आपला पीक विमा भरून घ्यायचा आहे, खरीप पीक विमा. आजच्या बघा, मी तुम्हाला आपल्या वेळोवेळी माहिती देत असतो, तर अशा प्रकारे माहिती मिळवण्यासाठी या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून. तर मित्रांनो, 14 तारीख ही शेवटची तारीख असणार आहे. तर 14 तारखेच्या पूर्वी तुम्हाला आपला खरीप पीक विमा भरून घ्यायचा आहे. धन्यवाद.